नाशिक येथील डॉक्टर श्रीकला काकतकर यांच्या स्वास्ती IVF सेंटरमध्ये नुकतेच मोफत वंध्यत्व निवारण आणि उपचार शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिबिर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिकचे सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बेदमुथा होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस आयुक्त सौ संगीता निकम होत्या. त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आपल्या समाजात वंध्यत्व ही मोठी समस्या आहे. यासाठी मोफत शिबिरे घेऊन अल्प वाजवी खर्चात उपचार पद्धतीचा अवलंब केला तर सर्वसामान्य रुग्ण नागरिकांना दिलासा मिळेल. याकरिता ही मोहीम सर्वसामान्य गरिबांपर्यंत पोहोचवावी तर समाधान मिळेल. नाशिक अशोक स्तंभावरील घारपुरे घाट येथील याच स्वास्ती IVF सेंटरमध्ये दिनांक 18, 19, 20, 21 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत मोफत वंध्यत्व निवारण व उपचार शिबिर नाशिकच्या सुप्रसिद्ध स्त्रीरोग व वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर श्रीकला काकतकर व त्यांचे सहाय्यक यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिरात नाशिक शहर व घोटी, जव्हार, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, पिंपळगाव, सिन्नर येथील 112 जोडप्यांनी लाभ घेतला. यामध्ये डॉक्टर तज्ज्ञांनी सोनोग्राफी करून वीर्य तपासणी मोफत केली. यावेळी डॉक्टर श्रीकला काकतकर यांनी सांगितले, ज्या पती पत्नी जोडप्यांना HIVची गरज असेल त्यांना सवलतीच्या दरात पुढील उपचार देण्यात येतील. शिबिरात सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीकला काकतकर, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बेदमुथा, डॉक्टर सागर काकतकर, डॉक्टर विजय थेटे, डॉक्टर राजलक्ष्मी बडगुजर, डॉक्टर पल्लवी बडगुजर, संदीप साळवे, प्राजक्ता दानी, सविता जगताप, पल्लवी नागपुरे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेशजी घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आमच्या बातम्या पाहायला मिळतील.